हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर अमेरिका माझे अनुभव आणि अनेक आठवणी या सदराअंतर्गत माझा पहिला विमान प्रवास आणि त्याची काही पूर्वतयारी हे आपल्यासोबत शेअर करत आहे. तर मंडळी, मुलीला आणि जावयाला 2 ते 2.5 वर्षानंतर भेटण्याची उत्सुकता, विमानात पहिल्यांदाच बसणार, या सगळ्या संमिश्र भावनेसह आम्ही अंबरनाथवरून संध्याकाळी 7 वाजता घरून निघालो. आमच्या फ्लाईटची वेळ पहाटेची, आपण रात्रच म्हणतो. मी त्या ठिकाणी 7 वाजता निघून विमानतळावर साधारण 9 वाजेपर्यंत पोचलो. पोचल्यानंतर तिथे आम्ही घरून लवकर निघालो असल्याकारणाने तिथे गेल्यानंतर आम्ही थोडं घरून नेलेला डबा खाल्ला. डबा खाऊन झाल्यानंतर आम्ही पोलीस सिक्युरिटी चालू झाली होती, तर त्यासाठी आम्ही आमच्या बॅगा सामान घेऊन निघालो. पोलीस सिक्युरिटीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी आमचा पासपोर्ट बघितला आणि आम्हाला आतमध्ये सोडले. आतमध्ये विमानतळाच्या आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच आमच्या बॅगांचे चेकिंग झाले. त्या 23-23 किलोच्या बॅगांचे वजन केले जाते आणि त्या बॅगा विमानात पाठवल्या जात असतात. हे चेक इन होत असताना बॅगांना टॅग लावला जात असतो. तो टॅग लावल्यानंतर त्याचे एक रिसीट आपल्याला दिली जात असते. तसेच हे चेकिंग होत असतानाच त्या ठिकाणी आपल्याला बोर्डिंग पाससुद्धा मिळतो. त्या बोर्डिंग पासवर आपलं विमान कोणत्या गेटवर येणार आहे, आपल्याला आतमध्ये जाण्याचा झोन कोणता याची नोंद असते. आमच्या 23-23 किलोच्या बॅगांचे चेक इन झाले. त्याच वेळेस आम्ही त्यांना विचारले की आमच्या 7-7 किलोच्या बॅगासुद्धा चेक इन बॅगेसोबत जातील का आणि त्याचे काही चार्जेस आहेत का? त्यांनी सांगितले त्या बॅगासुद्धा आम्ही पाठवू शकतो आणि त्याचे कुठलेही चार्जेस आकारण्यात येणार नाही. मग आम्ही आमच्या 7-7 किलोच्या बॅगासुद्धा चेक इन बॅगेसोबत पाठवल्या. आमच्या चेक इन बॅगा आणि कॅबिन बॅगा गेल्यानंतर आम्ही सिक्युरिटी चेकिंगसाठी गेलो. सिक्युरिटी चेकिंगमध्ये आता आमच्याजवळ फक्त 2 बॅकपॅक शिल्लक राहिल्या होत्या. त्यातील एका बॅगेत आमचे काही डॉक्युमेंट्स होते, तर एका बॅगेमध्ये आमचा खाण्याचा डब्बा आणि काही इमर्जन्सी औषधी अशा होत्या.
त्या बॅगा आम्ही सिक्युरिटी चेकिंगच्या वेळेस तिथे दोन ट्रे घेतले, त्या ट्रेमध्ये त्या बॅगा ठेवल्या. तसेच एका झिपलॉकच्या पिशवीमध्ये आम्ही आमचे काही इलेक्ट्रॉनिक्स गॅझेट आणि मोबाईल ठेवले. तसेच माझ्याजवळील क्रॉस पर्स जी होती ती क्रॉस पर्ससुद्धा आम्ही सिक्युरिटी चेकिंगच्या वेळेस त्या ठिकाणी ट्रेमध्ये ठेवले. आपले शूजसुद्धा काही वेळेस त्या ठिकाणी काढून ठेवावे लागतात. ते काढून ठेवल्यानंतर आमचे ह्या सामानाची सिक्युरिटी चेकिंगसाठी ते स्कॅनिंगला गेलेले असताना आम्हीसुद्धा आमच्या स्कॅनिंगसाठी गेलो. आमचे स्कॅनिंग झाल्यानंतर आम्ही आमचे सामान कलेक्ट केले. ते झाल्यानंतर आम्ही पुढे इमिग्रेशनसाठी गेलो. इमिग्रेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला काही जुजबी प्रश्न विचारले गेले आणि आमच्या पासपोर्टवर त्या ठिकाणी शिक्का मारला गेला. सिक्युरिटी चेकिंगपूर्वी आपल्याला अजून एक काम करावे लागते, ते म्हणजे आपल्याजवळील पाण्याची बॉटल रिकामी करावी लागते आणि रिकामी पाण्याची बॉटल मात्र आपण सोबत राहू द्यावी लागते, कारण आतमध्ये पाण्याची बॉटल विकत घ्यायला बरेच पैसे पडतात. आपण आतमध्ये पुन्हा पाणी भरून घेऊ शकतो. तर दुकानं बघत बघत आम्ही आमच्या गेटकडे, विमान ज्या ठिकाणी येणार आहे त्या गेटकडे निघालो. आज एवढ्या माहितीसह मी आपली रजा घेते आहे. धन्यवाद.